मी शिक्षक आहे सर या ठिकाणी, भंडारा या ठिकाणी.
आणि इथं काय करता आपण?
इथं आज सुट्टी आहे सर. सुट्टी असल्यामुळे मी आज इथं शेतावर काम करतोय.
का बरं?
16,000 सर काहीच भागत नाही, त्याच्यामुळे सुट्टीचा उपयोग कसं तरी करून घेतो. आणि गावाला जायचं म्हटलं तर सर 5-6 हजार लागतात. माझं गाव इथून जवळजवळ 800 किलोमीटर आहे, त्याच्यामुळे मला 16,000 भागत भागत नाही. मी कुटुंबसुद्धा आणलं नाही. मला 16,000मध्ये न भागल्यामुळे मला शेतावर काम करावं लागतंय.
बरं, कधीपासून तुम्ही हे काम करता?
मी हे 4 महिन्यापासून सर काम करतो. हे आज सुट्टीच आहे, आज रविवार सुट्टी असल्यामुळे मी या ठिकाणी सुट्टीचा उपयोग करून घेतोय. माझा उदरनिर्वाह पण होतोय आणि पैशाची चणचण मला भाग ह्याच्यामध्ये ते काय होतं, पैसे पण भागून जातात. 16,000मध्ये न भागल्यामुळं मला एवढं ते काम करावं लागतंय.
तुम्ही शिक्षक असून देखील शेतीचे काम करता?
शिक्षक असून सुद्धा सुद्धा काम करतोय, पण आता पैशामध्ये भागत नाही. शासनाने आमच्या कुठेतरी या सहानुभूतीचा विचार करावा. 16,000 जे मानधन आहे ते वाढवावं, किंबहुना नाही तर मग आमचं 16,000च्या ऐवजी शिक्षण सेवकाचा तरी कालावधी कमी करावा, जेणेकरून आम्हाला त्याच्यातून काहीतरी मार्ग निघावं. मायबाप सरकारने याचा विचार करावा आणि आमच्या या सहानुभूतीच्या विचाराकडे त्यांनी खूप गांभीर्यपूर्वक बघावं.
असे सगळे शिक्षण सेवक करतात की आपण?
असे सर माझ्यासारखे जवळजवळ ह्या भरतीमध्ये लागले 14,000 शिक्षक आहेत. या 14,000 शिक्षकामध्ये कमीत कमी मला असं वाटतं की 12 ते 13 हजार शिक्षक हे गरीब वर्गातील आहेत. गरीब वर्गातील असल्यामुळे ह्यांना याच्याशिवाय पर्यायच नाही आहे सर. आणि आपण एकदम ग्रामीण भागात आलोय. शहरी भागामध्ये दुसरा ऑप्शन असतो, परंतु ग्रामीण भागामध्ये खेड्यात आल्यामुळे शेतीशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे.
शिक्षकांना पगार किती तुम्हाला?
शिक्षकांना आम्हाला पगार 16,000 मिळतो, त्यातून आमचं कटिंग होऊन आमच्या हातामध्ये 15,700 येतं, 300 रुपये कट होतं सर. गावी जायचं म्हटलं तर पैसा लागतो, मग गावी जाता येत नाही. गावी न जाता आल्यामुळे आम्हाला त्याचा उपयोग या ठिकाणी असा करून घेता येतो.
तुम्हाला इथं कोण कोण राहिलं तुम्ही फॅमिलीमध्ये?
आम्ही फॅमिलीमध्ये सर कोणच नाही, मी एकटा आहे. माझे मित्र आहेत, ते पण असे दुसऱ्या शेतामध्ये काम करतात. मी दुसऱ्या शेतामध्ये आलोय, ते दुसऱ्या शेतामध्ये आहेत. आणि या ठिकाणी शेतामध्ये काम करायचं म्हटलं तर सर जंगली श्वापद आहेत, वाघ आहेत, माकडं आहेत, इतर प्राणी देखील आहेत, यांचा देखील धोका असतो. परंतु धोका पत्करून पैशाचं कोणत्या प्रकारे सोंग करता येत नाही, म्हणून आम्हाला या ठिकाणी पैशासाठी एवढं काम करावं लागतं.
मित्रांनो, शिक्षण सेवकांची हाल अपेष्टा, त्यांची जी काही दैनंदिनी चालवत असताना होणारी अडचण नव्यानं सांगायची गरज नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्ही बघितलं असेल, या शिक्षण सेवकाला राज्यातील कानाकोपऱ्यातून गडचिरोलीचा शिक्षण सेवक हा रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासारख्या ठिकाणी लागलेला असल्यानं सुट्टीच्या दिवशी इथून स्वतःच्या गावाकडे ज्या ठिकाणी लागला तिथून जायला दोन दोन दिवस लागत असल्यानं परत यायला 2 दिवस आणि त्याच्यासाठी तिकिटाचे पैसेसुद्धा जास्त लागतात. या कारणानं सुट्टीच्या दिवशी शेतामध्ये सुद्धा मजुरी करतो. का तर जे काही शिक्षण सेवकाला राज्यामध्ये मिळणारं मानधन आहे तो एक शाप आहे. तटपुंज असं मानधन त्या ठिकाणी दिल्या जाते. शिक्षण सेवकांच्या नावाखाली राज्यामध्ये यांची जी काही वेठबिगारी आहे ती जोरदारपणे त्या ठिकाणी चालवली जात आहे. आत्तापर्यंत अनेक शिक्षण सेवकांनी संवैधानिक मार्गाने विनंत्या, अर्ज, निवेदनं या ठिकाणी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून हे शिक्षणसेवक रद्द व्हावं म्हणून वारंवार या मागण्या करत आलेल्या आहेत. किंबहुना मुख्यमंत्री महोदयापर्यंतसुद्धा या मागण्या पोहोचलेल्या आहेत. मात्र राज्यातील जे काही सरकार आहे यांच्या मागणीकडे म्हणावं तसं लक्ष देताना दिसत नाही, लक्ष वेधून घेताना दिसत नाही. कुठेतरी या शिक्षणसेवकाला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. जे काही मानधन मिळते त्याच्यामध्ये या शिक्षणसेवकांचं कुठल्याही परिस्थितीमध्ये दैनंदिनी गरजा भागवल्या जात नाहीत. कारण सगळ्या शिक्षणसेवकाच्या जवळपास या ठिकाणी वयवारी जी काही सरासरी 35 असल्यामुळं सगळे वैवाहिक असून वैवाहिक आयुष्यामध्ये अनंत अडचणी असतात. दवाखाना असो, आईवडिलांची जबाबदारी असो पालकत्वाची, सोबतच मुलं बाळं, शाळा, दवाखाना, दैनंदिन जी गरजा असते आणि शासकीय सेवेत असल्यामुळं आपण त्याला सोडून इतर कुठलंही काम करू शकत नाही. यामुळं जे काही आपल्या या पगारातून जे काही वेतन मिळते त्याच्यात आपल्याला त्या गरजा भागवाव्या लागतात. किंबहुना अनेक शिक्षणसेवकाच्या अनंत अशा अडचणी आहेत. त्यांना घरून हात उसने पैसे त्या ठिकाणी घेऊन जे काही आपली शाळा आहे, राहण्याची व्यवस्था आहे ती भागवावी लागते. शहरासारख्या पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर अशा मोठमोठ्या शहरामध्ये जे काही शिक्षणसेवक लागलेले आहेत त्यांचं जे काही भाडं असते ते जवळपास 6, 7, 8, 10 हजारापर्यंतचा तो रेंट असतो राहण्याचा. शिक्षणसेवकाला मिळणारा हा 16,000 जो काही पगार असतो तो त्याच्यामध्ये पगारात पूर्णपणे त्या किरायामध्येच जातो. मग त्याच्यामध्ये उरलेल्या पैशामध्ये शिक्षणसेवकांनी आपला जो काही खर्च आहे तो कसा भागवायचा, असे अनंत अडचणी, प्रश्न त्याच्यामध्ये. मग लहान लेकरं बाळं वगैरे असतात, त्यांची शाळा, दवाखाना, आई वडील त्या ठिकाणी त्यांची जवळपास वयस्करच असल्यामुळे त्यांचा खर्च, दवाखान्याचा खर्च, असे अनंत अडचणी आहेत. त्यामध्ये त्यांचा त्या ठिकाणी जो काही खर्च आहे तो निघत नसल्याने जे मिळणारं मानधन आहे ते खूप अल्पसं असल्याकारणानं त्यामध्ये त्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकत नाहीत. म्हणून राज्यातील सगळा अभ्यागतधारक शिक्षणसेवक ते जे काही शिक्षणसेवक आहे तो रद्द करण्यासाठी प्रयत्न करत असताना त्याचाच एक भाग म्हणून सातारा जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर 24 तारखेला, 24 सप्टेंबर न्याय न मिळाल्यामुळं आता ज्या काही हाल अपेष्टा आपल्या मुलांच्या होत आहेत हे बघवत नसल्यामुळं स्वतः पालकवर्गाने शिक्षणसेवक पालक कृती समिती याची एक संघटित होऊन समिती स्थापन करून स्वतः आता जिल्हा परिषदेच्या समोर बेमुदत आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे आंदोलन 24 सप्टेंबरपासून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सध्याला सातारा जिल्हा परिषद या कार्यालयाच्या समोर सुरू आहे, होणार आहे. या आंदोलनामध्ये सगळ्या पालकांना विनंती आहे, आपण ज्या काही आपल्या हाल अपेष्टा होतात या सहन असं करण्यापेक्षा त्या ठिकाणी आपण एक आवाज बनून त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहा. आणि राज्यातील सगळ्या पालकवर्गांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक आव्हान आहे, आम्ही आमच्या पद्धतीनं अनेक अभियोगधारक शिक्षणसेवक त्यांच्या पद्धतीनं शिक्षणसेवक रद्द व्हावं यासाठी लढे लढत आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही गैरसमज न बाळगता, मनभेद न ठेवता जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित व्हा आणि अशा स्वरूपाचं आंदोलन जे काही आहे ते प्रत्येक जिल्हा परिषदेच्या समोर झालं पाहिजे. नक्कीच सरकारला जर जाग आली तर आचारसंहितेच्या अगोदर हे शिक्षणसेवक कालावधी जो काही आहे तो पूर्णपणे रद्द होण्याची दाट शक्यता आहे. कारण इतर राज्यामध्ये इतर राज्याचं अनुकरण करून प्रायोगिक तत्वावर आपण राज्यामध्ये शिक्षणसेवक ही योजना आणलेली आज 25 वर्षे पूर्ण झाले. मात्र ज्या राज्यामध्ये आपण या शिक्षणसेवक योजनेचं अनुकरण केलं आहे त्या राज्यानं तात्काळ ती जी काही शिक्षणसेवक पद्धत आहे तिथली आर्थिक स्थिती सुधारल्या सुधारल्या रद्द केलेली आहे. अगदी अशा पद्धतीनं नको त्या गोष्टी, न मागलेल्या गोष्टी राज्यामध्ये सध्याला निवडणुका तोंडावर आहेत या कारणानं पूर्ण होतात. तर आपले तर ही हक्क आहेत, अधिकार आहेत, आपल्यावर होणारा जो काही प्रचंड या ठिकाणी अन्याय आहे तो आपण सहन का करायचा? सगळ्यांना विनंती आहे त्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून आपला आवाज त्या ठिकाणी बुलंद करायचा आहे. आणि शिक्षणसेवक जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत हे जी काही आंदोलन आहे, पालक कृती समिती, शिक्षणसेवक कृती समिती ही एक जन आंदोलन बनलं पाहिजे. ज्या पद्धतीनं मराठा बांधवांचं आरक्षणाच्या संदर्भात मनोजदादा जरांगे पाटलांनी छोट्याशा गावामधून क्रांती केली, आज त्याला जगाला, भारताला त्या ठिकाणी त्याची दाद घ्यावी लागली.
त्या पद्धतीनं ही क्रांती जिल्हा परिषदेच्या समोरून करून त्याला दाद म्हणून प्रति आंदोलनं आपल्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या समोर समोर पालकवर्गाने त्या ठिकाणी आयोजित करायचे आहेत. त्याचा भाग म्हणून आम्हीसुद्धा पुढाकार घेणार आहोत. ही अशी आंदोलनं पालकवर्गातून जास्तीत जास्त होऊन शासन दरबारी त्या मागण्या, ज्या काही रास्त मागणी आहे ती गेली पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्हीसुद्धा त्याचा आंदोलनाचा भाग म्हणून प्रयोजन करणार आहोत आणि लवकरच आपल्याला यश मिळेल अशा सदिच्छा देतो. या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त पालकांनी उपस्थित व्हा आणि अशा आशयाचा निर्णय किंवा जे काही पुढील नियोजन आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात येईल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.